अगस्ती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन याशिवाय अगस्ती कारखान्याचे ज्येष्ठ संचालक अशोकराव भाऊसाहेब देशमूख यांचे ज्येष्ठ बंधू आणि उंचखडक बुद्रुक ग्रामपंचायतीचे उपसरपंच बुवासाहेब नवले, मल्टीस्टेटचे संचालक महिपाल प्रल्हाद देशमूख यांचे वडील कैलासवासी प्रल्हाद भाऊसाहेब देशमूख यांचं काल सकाळी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालंय. त्यांचा अंत्यविधी उंचखडक बुद्रुक या ठिकाणी प्रवराधिरी काल शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला. त्यांच्या पश्चात चार भाऊ, दोन मुलं आणि दोन मुली, पुतणे पुतण्या असा मोठा परिवार आहे. एक बंधू अशोकराव देशमुख यांनी समाजकारण राजकारण करत नगर जिल्ह्यात चांगलं नाव कमावलं. तर शरद देशमुख हे सेवानिवृत्त शिक्षक, भारत देशमुख हे अगस्ती कारखान्यावर सेवानिवृत्त स्थापत्य अभियंता आहेत. तर सगळ्यात छोटे बंधू नंदकुमार देशमुख हे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपअभियंता, याशिवाय नूतन शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आहे. मोठा मुलगा महिपाल देशमुख समाजकारण करत एक प्रतिष्ठित उद्योजक, तर लहान मुलगा श्याम देशमुख हे शेती करतात. मोठी मुलगी मधुबाला संजय जोंधळे हे निमगाव जावळी या ठिकाणी दिलेली आहे, तर लहान मुलगी शैला अशोकराव देशमुख ही धंदारफळ या ठिकाणी दिली आहे. असा मोठा परिवार त्यांच्या पाठीमागे आहे. दशक्रिया विधी हा सोमवार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उंचखडक बुद्रुक या ठिकाणी प्रवरातिरी श्री क्षेत्र रानमाळा या ठिकाणी पाणवठ्यावर होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.